विघ्नहर्ता गणेश देवस्थान व संत वामनभाऊ व संत भगवान बाबा यांचा पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त संजीवनगर परिसरात विविध कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला. संजीवनगर परिसरात विघ्नहर्ता गणेश देवस्थान व श्री संत वामनभाऊ आणि श्री संत भगवान बाबा यांचा पुण्यतिथी सोहळा निमित्ताने दिनांक 31 जानेवारी रोजी दुपारी 5 वाजता प्रतिमा पूजन नगरसेवक भागवत आरोटे यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून परिसरात भव्य दिंडी सोहळ्याने कार्यक्रमाला सुरुवात झाली. संध्याकाळी 6 वाजता हरिपाठ तर संध्याकाळी 7 ते 8 9 हबप लहुजी महाराज आहिरे यांच्या श्रुश्राव्य असं हरिकीर्तन संपन्न झालं.
त्याचा पुन्हा एक शब्दही येऊ द्यायचा नाही. आता काय झालं, सुरुवातीला मग बऱ्याच जणांची कीर्तन झाली बाबा, बऱ्याच जणांनी कीर्तन केली आणि ती झाल्यानंतर, ती कीर्तन झाल्यानंतर एक दिवस असा आला की आता कीर्तनाला कुणी तयार व्हायना. ते म्हणले, आता महाराज आमचं भांडवल पहिल्यांनी सांगून ठेवलंय सगळ्यांनी, आम्ही काय सांगावं तुम्हाला आता पुन्हा. मग असं म्हटल्यानंतर सद्गुरू जोग महाराज आपल्या शिष्यांना बोलवतात, म्हणतात अरे बाबांनो आज कोणी कीर्तनाला आहे?
आलेल्या भाविक भक्तांनी संत भोजनाचा आस्वाद घेतला. दिनांक 1 फेब्रुवारी रोजी सकाळी गणपती बाप्पांचा अभिषेक आणि सकाळी 10:30 ते 12:30 वाजेच्या सुमारास हबप चैतन्य महाराज शास्त्री यांचे काल्याचे कीर्तन संपन्न झाले. त्यानंतर प्रमुख पाहुण्यांचा सत्कार आणि महाप्रसाद संपन्न झाला. या काल्याच्या कीर्तनाच्या निमित्ताने प्रमुख मान्यवर म्हणून नगरसेवक भागवत आरोटे, हर्षदा गायकर, सचिन भोर, उद्योजक कैलास आहिरे, निवृत्ती इंगोले, उद्योजक बाबूशेठ नागरगोजे, डॉक्टर मंजुषा दराडे, डॉक्टर नितीन फरगडे, अरुण घुगे, लखन कुमावत, आबासाहेब टरफले, शंतनू शिंदे, राजेश जडे, अशोक पवार, राजेश मोहिते, रवींद्र भराटे, दादा माळी, नीलकंठ पालवे, विष्णू बेळगे, संभाजी पालवे, सुनील बुलवंत आदी महिला भगिनी उपस्थित होत्या. तर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मंडळाचे सदस्य यांनी परिश्रम घेतले. अजय आगाव, दादा पाचपुते, बापूसाहेब सालमुठे, बाळू शेळके, अनिल शिनकर, पांडुरंग ससे, सुभाष सांगळे, संभाजी जायभावे, शहादेव खाडे, भागचंद गावडे, किशोर जरे, संदीप ससे, नितीन सारगुडे, मल्हारी वांजरे, कांतीलाल जगताप, राजेंद्र झराडे, मधुकर रहाणे, संतोष नावळे, सचिन खेडकर, विठ्ठल सवासे, कैलास सानप, आकाश खैरनार, रामेश्वर गाडे, हरिभाऊ जोरवेकर, हिरामन जाधव इत्यादी. त्याचप्रमाणे मंडळातील सर्व महिला भगिनींनी परिश्रम घेतले होते. तुषार ढेपले, ATAL NEWS, CIDCO.